मराठमोळ्या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी घरीच तयार केलेलं केशर पिस्ता श्रीखंड, टम्म फुगलेल्या जरा सुद्धा तेलकट न होणाऱ्या या अशा पुऱ्या, तोंडाला चव आणणारं चटपटीत असं कैरीचं टक्कू, त्याचबरोबर इतरही कांदा लसूण विरहित सगळा संपूर्ण नैवेद्याचा स्वयंपाक आज आपण एका सोप्या पद्धतीने आणि अचूक नियोजन करून कसं तयार करता येईल हे पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आदल्या दिवशी आपल्याला एक पूर्वतयारी करायची आहे, ती म्हणजे 1 लिटर दुधाचं दही लावायचं आणि मग ते दही असं पुरचुंडीमध्ये बांधून त्यामधलं सगळं पाणी असं काढून टाकायचं आहे. मी ही पुरचुंडी कालच संध्याकाळी बांधून फ्रीजमध्ये अशी जड वजन खलबत्ता ठेवून मग ठेवून दिली होती, म्हणजे त्यामधलं सगळं जास्तीचं पाणी सगळं निघून गेलं. आणि बघा, आपल्याला अगदी पनीर कसं असावं ना तसं घट्टसर हे असं चक्का मिळालेला आहे. आणि हा चक्का आपण फ्रीजमध्येच ठेवला असल्यामुळे तो जरा सुद्धा आंबट झाला नाहीये. आता हा चक्का आपण एखाद्या भांड्याने ना मोजून घ्यायचा, म्हणजे आपल्याला साखरेचा अंदाज अचूक ठरवता येतो. 1 कप म्हणजे साधारण पाव किलो इतकं 1 लिटर दुधाचं हा चक्का तयार झालेला आहे. आता हा असा चाळणीमधून गाळून घेतला ना म्हणजे एकदम स्मूथ टेक्स्चरचं आपल्याला श्रीखंड मिळतं. सगळं मी हे असं गाळून घेतलेलं आहे. बघा किती घट्टसर असा हा आपला चक्का आहे, कारण यावर आपण वजन ठेवून मग ते फ्रीजमध्ये ठेवलं असल्यामुळे छान असं घट्टसर तयार झालं आहे. आता हे जरा सुद्धा जास्तीचं आंबट नाहीये, कारण आपण विकत आणलेलं जे चक्का असतो ना तो बऱ्यापैकी आंबट असतो, त्यामुळे त्याला जेवढ्याच तेवढी किंवा दुप्पट प्रमाणात साखर घ्यावी लागते. पण मी इथे निम्म्या प्रमाणात साखर घेतलेली आहे. साधारण 5 ते 6 टेबलस्पून पिठी साखर घातली. त्यानंतर थोडंसं केशराचं हे दूध घातलेलं आहे, याच्याने रंग सुरेख येतो. आणि हे काही पिस्त्याचे काप घेतलेले आहेत, हे आपण नंतर गार्निशिंग म्हणून वापरणार आहोत. आता हे सगळं चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. बघा अगदी मस्त पिठी साखर एकजीव आपली या श्रीखंडामध्ये करून घेतलेली आहे आणि अगदी मस्त घट्टसर असं आपलं श्रीखंड तयार झालंय. मार्केटमधून कसं आणतो ना अगदी तसं हे आपलं क्रीम जशी फेटावी ना तसं हे आपलं क्रीमी टेक्स्चरचं घरगुती केशर पिस्ता श्रीखंड तयार झालेलं आहे. आता यामध्ये पाव चमचा वेलची जायफळाची पूड घालून घ्यायची आणि एकदा पुन्हा चांगली अशी मिसळून घ्यायची आहे. त्यानंतर यावर थोडेसे पिस्त्याचे काप घालायचे आणि आपलं हे श्रीखंड बनवून तयार झालेलं आहे. आता हे आपण असंच झाकून फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवून देऊया. तोवर इथे आता आपण कुकर लावून घेऊया. कुकर लावण्यासाठी मी डाळ तांदळामध्ये पुरेसं पाणी घातलं, भातामध्ये मीठ घातलेलं आहे आणि डाळीमध्ये हळद आणि हिंग घालून घेतलेलं आहे. या एकाच कुकरमध्ये आपण वरण भात आणि उकड बटाट्याची सुकी भाजी करणार आहोत. त्यासाठी बटाटे सुद्धा वाफवून घेणार आहोत. आता हे झाकण ठेवायचं आणि आपल्याला कोथिंबीर वडी सुद्धा याच कुकरमध्ये वाफवायला ठेवायची आहे. त्याकरता 1 कप बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, त्यामध्ये 1 कप इतकंच चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे, 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घातलं, चवीपुरतं मीठ घातलं, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे, त्याचबरोबर 1 चमचा पांढरे तीळ घातले आणि 1 चमचा आलं आणि मिरचीची पेस्ट घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं असं व्यवस्थित मिसळून घ्यायचं.
त्याचबरोबर थोडं थोडं पाणी घालायचं आणि हे असं साधारण सैलसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता एखाद्या ताटाला तेल लावून घ्यायचं आणि त्यामध्ये हे असं चांगली वडी थापून घ्यायची. थोडेसे वरती सुंदर दिसावं म्हणून तीळ लावायचे आणि हे असे थापून घ्यायचे. त्यानंतर ही प्लेट या कुकरमध्ये वरती ठेवायची आणि झाकण लावून आपल्याला कुकरच्या बरोबर 3 शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या, म्हणजे आपलं वरण भात आणि कोथिंबीर वडी बटाटे एकाच वेळी उकडून होतील. आता लगेच आपण दुसऱ्या कुकरमध्ये मसाले भात करायला घेतोय. त्यासाठी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करायला ठेवलं. त्यामध्ये जिरे, मोहरी आणि 2 तमालपत्र, एक दालचिनीचा तुकडा, थोडेसे कढीपत्त्याची पानं, काही काजूचे तुकडे, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालून हे असं चांगली फोडणी करून घेतली. त्यानंतर आलं आणि मिरचीचा ठेचा घालून घेतलेला आहे. तो सुद्धा चांगला असा कच्चा वास निघून जाईपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर 1 वाटी इतके तोंडलीचे काप घातलेले आहेत आणि 2 वाट्या इतके हे तांदूळ स्वच्छ धुवून मी असे चाळणीमध्ये निथळायला ठेवले होते, ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचे. तांदूळ थोडा वेळ असे परतून घेतले की मग यामध्ये ब्राह्मणी गोडा मसाला घालायचा, 1 चमचा धने जिरे पूड घालायची, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच या मसाले भाताला ना छान असा रंग सुरेख यावा म्हणून मी अर्धा चमचा लाल तिखट सुद्धा यामध्ये घालून घेतलेला आहे. हे मंद आचेवर चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटं परतून घेतलं की छान असा खमंग आपला भात तयार होतो. त्यानंतर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजून घेतले ना त्याच वाटीने तांदळाच्या दुप्पट इतकं पाणी घालायचंय. मी 2 वाट्या तांदूळ घेतले होते, त्याकरता 4 वाट्या पाणी इथे गरम पाणी घातलेलं आहे. थंड पाणी घातलं तरीही चालेल. आता हे एकदा चांगलं असं तळापासून मिसळून घेतलं. त्यानंतर यामध्ये अर्ध्या लिंबा इतका गूळ घालून घ्यायचा आहे. याच्याने चव खूप छान येते, थोडंसं घालून पहा. आणि कुठलाही भाताचा प्रकार केला तरी सुद्धा थोडंसं तूप घालायचं, म्हणजे आणखीन चव खूप छान येते. थोडीशी कोथिंबीर, ओलं खोबरं घातलेलं आहे आणि आता आपल्याला झाकण लावायचं आणि फक्त मध्यम आचेवर 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मी हा कुकर नेहमी वापरते आणि बरेच जण मला या कुकरबद्दल विचारतात, तर हा मी the Indus valley कंपनीचा 3 लिटरचा ट्रायप्लायचा कुकर घेतलेला आहे. यामध्ये भाज्या, उसळी, आमट्या किंवा वरण भाताचा कुकर सुद्धा होतो. त्यामुळे तुम्हाला जर घ्यायचा असेल तर लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते आणि Priyas Kitchen नावाचं कुपन कोड वापरलं तर तुम्हाला 12% डिस्काउंट सुद्धा मिळेल. आपले दोन्ही कुकर होत आहेत तोवर इथे आपण कुर्मा भाजीचं वाटण करतो. त्याकरता थोडेसे भिजवलेले काजू घेतलेत, कढीपत्त्याची एक डाळी घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीरीची देठ, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो असा चिरून घेतलेला आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे आणि ओल्या नारळाचा अर्धा वाटी चव तो असा चांगला तांबूस रंगावर परतून घेतलेला आहे. आता आपल्याला हे सगळे जिन्नस अगदी पाणी न घालता चांगले असे वाटून घ्यायचे आहेत, कारण टोमॅटो असल्यामुळे आपल्याला पाणी घालण्याची तशी विशेषतः गरज लागत नाही. अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता एक मी छान अशी जाड तळाची कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 3 टेबलस्पून इतकं तेल घालून घेतलं, 2 तमालपत्र घातलेले आहेत, अर्ध स्टारफूल घातलेले, एक छोटा दालचिनीचा तुकडा आणि एक हिरवी वेलची घातलेली आहे. हे चांगले असे परतले की लगेच यावरती जे आपण तयार करून घेतलेलं वाटण आहे की नाही ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस मध्यम ठेवायचा आणि मध्यम आचेवरती छान असं तेल सुटेपर्यंत हे वाटण असं परतून घ्यायचं आहे. बघा, असं मस्त याला टेक्स्चर आलंय, रंग सुद्धा बदललेला आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, पाव चमचा हिंग, 1 चमचा धने जिरे पूड घालायचं आणि 1 चमचा किचन किंग मसाला घालायचा आहे. रंग सुरेख यावा म्हणून 1 चमचा काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलं. हे मसाले आता तेलामध्ये परतताना करपायला नको म्हणून यामध्ये थोडंसं आपण पाणी घालणार आहोत, म्हणजे मसाले छान असे शिजले जातात आणि या वाटणाला सुद्धा छान तेल सुटतं. साधारण एक 4 ते 5 मिनिटांमध्ये बघा हे असं मस्त कडेने ना छान असं वाटणाला तेल सुटायला लागले. मग यामध्ये 1 वाटी मटारचे दाणे घातले, 1 वाटी फ्लॉवरचे तुरे, अर्धी वाटी फरसबी बारीक चिरून घातलेला आहे आणि यामध्ये मी पनीर घालणार आहे, पण ते नंतर घालायचं आहे, म्हणजे पनीर ना मोडले जात नाहीत. ही भाजी चांगली अशी वाटणामध्ये मस्त अशी परतून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत आणि एकदा चांगलं असं मिसळून घेणार आहोत. ही भाजी शिजण्यासाठी सुद्धा आणखीन थोडीशी पाण्याची गरज आहे, त्यामुळे मी आणखीन यामध्ये थोडंसं पाणी वाढवलेलं आहे, कारण जसजशी भाजी शिजत जाते तसतशी ती थोडीशी दाटसर तयार होते. आता आपल्याला यामध्ये पनीरचे तुकडे घालायचे आहेत. मी असे हे छोटे छोटे काप पनीरचे तयार करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घातले असे की मग ते आता मोडले जात नाहीत, म्हणून हे शेवटी घालायचे, असे मिसळून घ्यायचे आणि मग आता चवीपुरतं यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि हलक्या हाताने ना हे असं मिसळून घ्यायचं. आता यावरती लगेच झाकण ठेवायचं आणि झाकणावर थोडंसं पाणी ठेवून साधारण 10 मिनिटाची तरी चांगली वाफ काढून घ्यायची. तोवर इथे आपण पुऱ्यांची कणिक भिजवतोय, त्याकरता मी 2 कप इतकी गव्हाची कणिक घेतली, 2 टेबलस्पून डाळीचं पीठ घातलं, 2 टेबलस्पून बारीक रवा घातला, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा साखर घालायची, म्हणजे पुऱ्यांना रंग सुरेख येतो आणि चकाकी सुद्धा साखर घातल्यामुळे छान येते. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर आपल्याला ही कणिक भिजवायची आहे. अगदी फार घट्ट सुद्धा भिजवायची नाही, कारण यामध्ये आपण रवा घातलेला असतो. साधारण घट्टसर भिजवली की मग यावर साधारण अर्धा चमचा इतकं तेल घालायचं, थोडंसं तेल या पिठाला असं चोळायचं आणि झाकण ठेवून ही कणिक अशीच बाजूला ठेवून द्यायची. तोवर आपली भाजी सुद्धा छान अशी तयार झालेली आहे. बघा काय मस्त रंग आणि टेक्स्चर या भाजीला आलेला आहे. आता हे आपण भाजी शिजली आहे का ते सुद्धा पाहूया. भाजी ना अगदी व्यवस्थित शिजली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालायची, भाजी तयार झालेली आहे. आता इथे आपण उकड बटाट्याची भाजी करतोय, त्याकरता 2 चमचे तेल गरम केलं, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेला आहे, 1 चमचा आलं आणि मिरचीचा ठेचा घातलेला आहे, त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग, थोडीशी कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. एकदा हे चांगलं परतून घ्यायचं, थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची, म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. आणि उकडून मग याचे असे कुस्करून घेतलेले बटाटे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर लहान लहान काप करायचे तर तसे केले तरीही चालेल. आणि हे एकदा चांगलं या भाजीमध्ये परतून घेतलं, थोडीशी कोथिंबीर घातली, ओलं खोबरं घातलं आणि चवीपुरतं मीठ घालून हे एकदा चांगलं परतून घ्यायचं. आपली ही बटाट्याची झटपट तयार होणारी भाजी सुद्धा तयार झालेली आहे. आता ही आपण वरण सुद्धा सारखं करून घेऊया. वरणामध्ये हळद हिंग सुरुवातीलाच घातलं होतं, त्यामुळे आता वरण सारखं करून मीठ घालून घेतलं आणि दुसऱ्या गॅसवर उकळायला ठेवलं. इथे आपला मसाले भात सुद्धा अगदी मस्त असा तयार झालेला आहे. बघा एकदम छान असा मोकळा तरी सुद्धा मऊसूत असा हा आपला मसाले भात तयार झालेला आहे. आता आपल्याला यावरती थोडंसं तूप घालून घ्यायचं, म्हणजे त्याचा स्वाद आणखीन छान येतो. त्याचबरोबर थोडंसं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि झाकण ठेवून असंच ठेवायचं, म्हणजे आणखीन छान भाताला चव येते. आता आपण कोशिंबीर करतोय, त्याकरता एक काकडी चांगली अशी किसून घेतली, त्यामध्ये थोडासा दाण्याचा कूट, चवीपुरतं मीठ, साखर, मिरचीचे तुकडे, कोथिंबीर घालायची आणि थोडंसं ना दही घालून घ्यायचं आहे. तुम्हाला दही आवडत असेल तर दही घाला किंवा मग लिंबू पिळलं तरीही चालेल. आणि हे दही घालून चांगलं असं मिसळून घ्यायचं. ही आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. इथे आपण आता टक्कू करतोय, त्याकरता मी एक तोतापुरी कैरी साल काढून ती अशी किसून घेतलेली आहे. यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे, 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचं, हे चांगलं असं मिसळून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालायचं मी आधी विसरले, त्यामुळे आता इथे मीठ घालत आहे आणि हे एकदा चांगलं असं मिसळून घ्यायचं आहे. आता आपण याला ना फोडणी देऊया. त्याकरता कडल्यामध्ये तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी घातली, पाव चमचा हिंग घातलं आणि ही चुरचुरीत फोडणी या आपल्या तक्कूला दिलेली आहे. तोंडी लावणी म्हणून चटपटीत हा तक्कू तयार झालेला आहे. आता आपलं कणिकही चांगली अशी तिंबली गेलेली आहे. आता याचे आपल्याला ना पुन्हा एकदा चांगलं असं मळून घ्यायचं आहे. साधारण मिनिटभर असं मळलं की लगेच आपल्याला याचे छोटे छोटे असे लिंबा एवढे गोळे तयार करून घ्यायचे आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुऱ्या लाटताना ना अगदी थोडासा तेलाचा हात लावायचा, पण पीठ अजिबात लावायचं नाहीये. आपलं पीठ घट्ट असल्यामुळे ना आपल्याला तेल किंवा पीठ काहीही तसं लावण्याची गरज लागत नाही आणि फार जाड नाही किंवा फार पातळ नाही, अशा मध्यम जाडीच्या आपल्याला या पुऱ्या अशा लाटून घ्यायच्या आहेत. लगेच इथे तेल सुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग यामध्ये गॅसची आच मध्यम ठेवायची आणि मध्यम आचेवर पुऱ्या चांगल्या तळून घ्यायच्या. बघा, झारा सुद्धा लावला नाही तरी सुद्धा मस्त अशी ही पुरी छान टम्म फुगून आली. दुसरं महत्वाचं म्हणजे पुरी जेव्हा आपण तळतो त्यावेळेस गॅसचा आच मोठा ते मध्यम ठेवायचा आणि सारखी पुरीला उलट पलट करायची नाही. जर सारखी उलट पलट केली ना तर पुऱ्या तेलकट होतात. बघा, ही किती मस्त पुरी तयार झाली आहे. आणखीन एक पुरी तळून दाखवते. गॅस अजिबात लहान करायचा नाही, सारखी पुरी उलट पलट करायची नाही. बघा, झारा न लावता किंवा तेलही जरा सुद्धा मी या पुरीवर उडवलं नाही तरी सुद्धा पुरी आपली अगदी छान टम्म अशी फुगून आली. आणि या अशा तळलेल्या खरपूस पुऱ्या बराच वेळ सुद्धा आपल्या अगदी मस्त फुगलेल्या तशाच्या तशा राहतात. या अशा पुऱ्या गरमागरम तळून घेतल्या की मग यामध्ये जर तुम्हाला पापड, कुरडई जे काही तळायचं असेल ते तुम्ही यामध्ये तळू शकता. मस्त अशी पांढरी शुभ्र तांदळाची कुरडई, त्याचबरोबर जे आपण कोथिंबीरीच्या वड्या तयार केल्या त्या सुद्धा मी कट करून घेतलेल्या आहेत आणि त्या सुद्धा आपल्याला मोठ्या त्या मध्यम आचेवरच चांगल्या अशा खरपूस तळून घ्यायच्या आहेत. अशा या वरून कुरकुरीत आतून छान पोकळ असणाऱ्या कोथिंबीरीच्या वड्यांसह आपला सगळा स्वयंपाक तयार झालेला आहे. छान असं घरी तयार केलेलं केशर पिस्ता श्रीखंड आणि टम्म फुगलेल्या कमी तेलकट अशा या पुऱ्या. तुम्हाला हा आजचा मराठमोळा साधा सोपा पारंपरिक बेत कसा वाटला, मी केलेलं नियोजन कसं वाटलं हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.